जरांगे पाटील यांचं आळंदीत जंगी स्वागत. माझे जीवन समाजासाठी अर्पण जरांगे पाटील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे काल अलंकापुरीत आले होते. माझे जीवन समाजासाठी अर्पण केलं असून समाजालाच मायबाप मानला आहे. समाजाशी कधीही गद्दारी करणार नाही. आगामी काळातही समाजासाठीच लढणार आहे. आरक्षण भेटल्यावर मराठा समाजाचे क्लास 1 अधिकारी झालेले पाहायचे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहायचा आहे. त्यामुळे जोपर्यंत कायद्यात दुरुस्ती होत नाही तोपर्यंत इंचभरही मागे हटणार नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. तीर्थक्षेत्र आळंदीत मनोज जरांगे पाटील यांनी भेट देत नागरिकांशी संवाद साधला. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी फटाक्याच्या आतषबाजीत जरांगे पाटलांचं जंगी स्वागत करून शहरातून मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान शेल पिंपळगाव, शेलगाव, वडगाव, घेनंद गावात जरांगे पाटलांचे स्थानिकांनी स्वागत करून सत्कार केला. जरांगे पाटील म्हणाले, मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली आहे. लाखोंच्या संख्येने मराठ्यांची मुलं मुंबईला गेली. जो मराठा आरक्षणासाठी कायदा लागतो तो राज्यात सापडलाय. त्यासाठी अधिवेशनात सगळे सोयरे कायदा पारित करायचा आहे. त्यामुळे राज्यातील सर्व पक्षातील आमदारांनी हा कायदा मंजूर होण्यासाठी मराठ्यांच्या बाजूने आवाज उठवण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. सभा संपल्यानंतर माऊली मंदिरात जाऊन त्यांनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले.